बातमी आहे, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा वाढदिवस धाराशिवमध्ये उत्साहात साजरा. सकल मराठा समाजाच्या वतीने मनोज जरांगे पाटील यांचा वाढदिवस धाराशिव जिल्ह्यात विविध कार्यक्रम करून साजरा करण्यात आला. यावेळी सकाळी तुळजाभवानी देवीला अभिषेक व महाआरती करण्यात आली. त्याचबरोबर हजरत ख्वाजा शमशुद्दीन गाजी दर्गा येथे चादर चढवून फळे व अल्पउपहार वाटप करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज चौकात महारक्तदान शिबिर व छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. 1000 वृक्ष वाटप व वृक्षारोपण देखील करण्यात आले. त्याचबरोबर धाराशिव येथील नगरपालिका शाळेत गरजवंत विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. येडशी येथील रामलिंग महाराज मंदिरमध्ये अभिषेक करण्यात आला. राजमाता जिजाऊ चौक येथे सर्वांसाठी अल्पदरात म्हणजेच 100 रुपयात पॅन कार्ड काढून देण्यात आले. भानसगाव, सोनेगाव करी, आंबेजवळगे या चौरस्त्याचे नामकरण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील चौक असे करण्यात आले. खेड, तालुका धाराशिव येथे रक्तदान शिबिराचे यावेळी आयोजन करण्यात आले होते. यावेळी धाराशिव जिल्ह्यातील सकल मराठा समाजातील तरुण, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सकल मराठा समाजाच्या वतीने मनोज जरांगे पाटील यांना दीर्घायुष्य लाभो अशी प्रार्थना करण्यात आली.
आल्यामुळं चारी गावाचं एकत्रीकरण करणं आणि त्यांचं विचार पटणं ही फार महत्वाची गोष्ट असते. तर ती सर्वजण मिळून तुम्ही एकत्र आला आहात. सर्वांना पहिल्यांदा तर तुमच्या सर्वांचं आम्ही कौतुकच करू, अभिनंदनच करू, कारण असं ठिकाण आणि पुन्हा त्याला एकोपा येणं खूप सध्या काळाची परिस्थिती बाकी वेगळी असून सुद्धा तुम्ही आणलेलं आहे ती सर्व जुळवून, त्यासाठी तुमचं सकल मराठा समाजाच्या वतीने आभार. आणि आज ज्येष्ठ मंडळीच्या वतीने हा चौकाचं नामकरण झालेलं आहे. पण लक्षात ठेवा, हे आपण आज वाढदिवस साजरा केला ही आपल्यासाठी आनंदाची गोष्ट आहे, पण जो आपला मूळ उद्देश आहे दादांचा लढा, तो लढा आपल्या आसपासच्या गावाला कुठेच कमी पडू दिलेला नाही. तुमचं जिल्हा परिषद सर्कल असेल काय असेल, अंबाजोगाईच्या आसपासची 10-15 गावं असेल, कुठंच कमी पडलेली नाही. पण याच्या पुढे देखील ज्या ज्या वेळेस मनोजदादाला आपली गरज असेल.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, एक मराठा.